नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे मस्त असे खुसखुशीत बटाटा साबुदाण्याची चकली. तर इथं बघा, हा अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे मी स्वच्छ निवडून वगैरे. तर साबुदाणा आपल्याला आदल्या दिवशी संध्याकाळीच भिजायला घालायचा आहे. तर त्यासाठी आपण इकडं पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी जरा चांगलं आपल्याला हे उकळून घ्यायचंय पहिल्यांदा, तोपर्यंत मी साबुदाणा येतो धुवून घेते. तर थोडं मोठ्या आकाराचं आपण इथं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हा साबुदाणा टाकूया. बरोबर अर्धा किलो साबुदाणा मी इथे घेतलेला आहे. साबुदाणा आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ पहिल्यांदा धुवून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही, साबुदाणा येतो मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने एकदम हलक्या हाताने आपण ह्याला असा धुतलेला आहे, जास्त चोळलेला नाही त्याला हातावर, छान फक्त हलक्या हाताने मस्त पाण्याने धुवून घेतलाय. थंड पाण्याने साबुदाणा धुवून घेतलेला आहे. तर साबुदाणा आपल्या साबुदाणा चांगला भिजण्यासाठी आणि आपली जी चकली आहे ती मस्त फुलण्यासाठी म्हणून आपण इथं हा साबुदाणा, इथं मी जरा पाणी उकळून घेतलेलं आहे. अर्धा किलो ज्या पातेल्याने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच पातेल्याने आपण इथं हे गरम पाणी येते मोजून टाकूया. तर पाणी खूप गरम आहे इथं, तर त्याच मापाच्या पातेल्याने आपण इथं साबुदाणा येतो बरोबर भिजत टाकतो. बघू शकता तुम्ही, साबुदाण्यामध्ये मी गरम उकळून पाणी ओतलेलं आहे, कारण जी आपली चकली आहे ती छान खुसखुशीत झाली पाहिजे आणि पहिली गोष्ट म्हणजे साबुदाणा व्यवस्थित भिजला पाहिजे. तर बरोबर मी ह्या मापाच्या पातेल्याने साबुदाणा घेतला होता, त्याच मापाच्या पातेल्याने इथं आपण गरम पाणी ओतलंय. म्हणजे पाणी साधारण आपल्या बोटाचे दोन कांडे आपण इथं वरती असं हे पाणी गरम टाकलेलं आहे मी. आता साबुदाणा आपण हा रात्रीचा भिजवलाय, सकाळपर्यंत आपल्याला आठ वाजेपर्यंत हा साबुदाणा असाच ठेवायचा आहे. व्यवस्थित झाकून ह्याला आपण आता ठेवूया. तर इथं आपण चकलीसाठी अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपण इथं सव्वा किलो बटाटा वापरणार आहे. तर बटाटे स्वच्छ धुवून ठेवलेत. मोठ्या कुकरमध्ये आता बटाटे आपण ठेवूया. मोठे मोठे आपण बटाटे घेतलेले आहेत सव्वा किलो. त्यामध्ये घालूया पाणी. साधारण बटाटे आपले निम्मे अर्धे बुडतील एवढं आपण ह्याच्यात दोन तांबे भरून पाणी ओतले. कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या करून आपण बटाटे येते तीन ते चार शिट्ट्या लागणार आहेत आपल्याला, कारण बटाटे आपले मोठे साईजचे आहेत.
गॅसवर आता ठेवून देऊ. इथं बघू शकता आपण जे बटाटे घेतले होते ते कुकरला तीन शिट्ट्या करून आपण उकडून घेतलेले आहेत. साबुदाणा पण आपला इथं छान आपण गरम पाण्यात टाकला होता, मस्त तो भिजलेला आहे. तर इथं बघू शकता साबुदाणा आपण उकळत्या पाण्यात टाकला होता, त्यामुळे मस्त असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. तर इथं बघू शकता एकदम आता बारीक असा साबुदाणा होतोय, अगदी त्याला शिजवायची वगैरे ह्याच्यात काही गरज नाहीये. साबुदाणा आता आपण इथं काढून घेऊया. साबुदाणा आपण इथं मोकळा करून घेऊया सगळ्यात आधी. मस्त एकदम मऊसूत असा साबुदाणा आपला झालेला आहे हा. आधी आपण साबुदाणा थोडा हाताने असा बारीक करून घेऊया. त्याला उकळत्या पाण्यात टाकल्यामुळे चांगला मऊसूत छान असा साबुदाणा झालेला आहे आपला. तर साबुदाणा आपण हाताने चांगला असा बारीक असा मळून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण हे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपण इथं किसून घालतोय, म्हणजे कुठल्याही प्रकारची आपली गुठळी ती राहणार नाही. तर इथं बघू शकता बटाटा पण आपण बारक्या खिसणीने असा चांगला खिसून घेतलाय, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठलीच बटाट्याची अशी फोड किंवा गुठळी राहत नाही. आता ह्यामध्ये लागणारी आपल्याला मिरची वाटलेली, तर इथं मी एक पन्नास ग्राम मिरची होती आणि दोन चमचे जिरं असं इथं वाटून घेतलंय आपण. ह्याच्यात टाकूया आपण. ह्याच्या जागेवर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता. तिखट जास्त तुम्हाला लागत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात टाका, कमी प्रमाणात टाका. तर इथं मी प्रमाणातच अशी मिरची टाकलेली आहे, जास्त तिखट आपल्याला करायचं नाही. चवीनुसार ह्याच्यात मीठ टाकते आणि व्यवस्थित आपल्याला हे सगळं आता मळून घ्यायचं. तर आपण इथे मिश्रण इथे चकल्यांचं चांगलं पसरट एक घमीलं घेतलंय आणि त्यात आपण करायला घेतलंय, जे जे करून आपल्याला हे चांगलं असं मळता येईल. थोड्या मी इथं पाण्याचा हात घेतलेला आहे. तर मस्त आपला हा छान असा गोळा तयार झालाय, बघू शकता तुम्ही. मीठ बी टाकली, सगळं व्यवस्थित आहे आपलं. तर बघू शकता आपलं म्हणजे चकल्या टाकायला तर जे आपण मिश्रण तयार केले बटाटा साबुदाण्याचं मस्त असं तयार झालेलं आहे. बघा छान असा गोळा तयार झाला. आता आपण टेरेसवर जाऊन या चकल्या टाकून घेऊया. तर इथं बघू शकता आपण जे चकल्यांचं मिश्रण आहे ते तयार झालेले आहे. ते आता वर टेरेसवर आणलेले आहे. सोऱ्या घेतलाय आपण, तुमच्याकडे जो असेल तो सोऱ्या तुम्ही वापरा.
इथं बघू शकता मस्त आपली चकली न तुटता छान अशी पडते. अशा प्रकारे आपण आता सगळ्या चकल्या आहेत आता टाकून घेतोय. तर इथं बघू शकता मस्त आपण ह्या चकल्या टाकलेल्या आहेत, आता छान झाल्यात, तुटल्या नाहीत काही नाहीत, मस्त अशा गोल गोल अशा झालेल्या आहेत. आता संध्याकाळपर्यंत आपण ह्यांना असंच उन्हामध्ये छान वाळून देऊया, मग संध्याकाळी तुम्हाला पुन्हा मी दाखवते. तर इथं बघू शकता आपल्या चकल्या आहेत त्या आता मस्त वाळलेल्या आहेत, अजिबात तुटत नाहीत काही नाहीत, खूप छान झालेले आहेत. तर बघू शकता आता पूर्ण जे आपण इथं वाळ टाकलं होतं त्याच्यावरचं पूर्ण ऊन गेलेलं आहे. आपण आता ह्या एका ताटामध्ये पलटी करून खाली फॅन खाली नेऊन ठेवणार आहे. इथं बघू शकता आपण अजिबात बघा तुटल्या नाहीत काही नाहीत, खूप मस्त अशा झालेल्या आहेत चकल्या आपल्या. अशा पद्धतीने आपण या काढून आता फॅन खाली नेऊन ठेवूया. तर इथं बघू शकता चार ताटं मस्त भरली, एक मोठी परात आणि दोन छोटे आपण ताटं आणलेली आहेत मध्यम साईजची. एकही चकली आपली इथं तुटलेली नाही काही नाही. आता ही ताटं आपण रात्रभर अशी फॅन खाली ठेवूया. तर इथं बघू शकता काल सकाळी ज्या आपण चकल्या बनवल्या होत्या तर चकल्या आपल्या ह्या दोन्ही बाजूनी छान अशा वाळलेल्या आहेत आता. तरी पण ह्याला आपण दोन दिवस तरी ऊन चांगलं देणं गरजेचं आहे. तर चकल्या चार ताटांमध्ये मी काढल्या होत्या, चारही ताटातल्या चकल्या मी इथं गमेल्यामध्ये एकत्र केलेल्या आहेत. एक पण चकलीचा बघा इथं आपला तुकडा वगैरे काही झालेला नाहीये, खूप छान अशा आपल्या चकल्या झालेल्या आहेत. आता ह्या पुन्हा आजच्या दिवस आपण व्यवस्थित ह्याला काहीतरी ओढणी वगैरे बांधून गमेल्या टेरेसवर ठेवून देणार आहे. तर आता तुम्ही इथं बघू शकता आपल्या चकल्या आहेत त्या किती छान झालेल्या आहेत. तर साबुदाणा बटाट्याच्या चकल्या ह्या मी तीन दिवसापूर्वी बनवल्या होत्या, चकल्या मस्त झालेल्या आहेत, अजिबात एक पण चकली तुटलेली नाहीये, बिलकुल भुगा वगैरे काही झालेला नाही याचा. तर आता मी तुम्हाला चकली ती व्यवस्थित आपली ही वाळून निघालेली आहे छान अशी मस्त. तीन दिवस तिला आपण रात्रंदिवस वाळवलेली आहे फॅन खाली उन्हामध्ये, त्यामुळे आता तळण्यासाठी ती तयार आहे. तेल आपण इकडे ठेवलेले आहे तापायला, आपलं तेल आपलं तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपण इथं चकली टाकूया.
तर मस्त आपली चकली बघा फुगली आहे छान अशी. अशा पद्धतीने आपल्या चकल्या आहेत त्या खूप छान झालेल्या आहेत. छान वाळल्यामुळं मस्त त्या अगदी टम्म फुगलेल्या आहेत. म्हणजे चकली आपली एक नंबर आणि छान झालेली आहे. तर इथे बघू शकता बघू शकता आपली चकली इथे किती छान झालेली आहे. मस्त अशा चकल्या आपल्या झालेल्या आहेत, अजिबात तुटली नाही, काही नाहीये. हे बघा आकाराने खूप पण खूप छान अशी फुगलेली आहे ती. तर बघू शकता मी चकली आपली ती आता कशी झाली तुम्हाला दाखवते. एकदम अशी हाताने मस्त बघा, एकदम अशी कुरकुरीत एकदम चकली छान झालेली आहे. पटकन तुटली पण जाते. अशा प्रकारे आपण या चकल्या बनवलेल्या आहेत. हे बघा खायला पण जास्त त्रास नाही, काही नाही, एकदम छान अशी चकली झालेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपल्या ह्या ज्या वाळलेल्या चकल्या आहेत त्या इथे आहेत आणि इकडे आपण तळलेली चकली आहे. तर चकली एकदम छान झालेली आहे, मस्त अशी तेलामध्ये चांगली अशी मस्त फुगलेली आहे, मस्त कुरकुरीत एकदम आणि खुसखुशीत झालेली आहे. तर अशा प्रकारे ह्या बटाट्याच्या चकल्या मी बनवलेल्या आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.